श्री अमोल पाटील. गावित साहेब आहेत का? अमोल पाटील बोला.
हो अध्यक्ष महोदय, पुरवणी मागणी संदर्भात बाब क्रमांक 38
थोडक्यात सगळ्यांना मांडायला लागेल, बऱ्याच सदस्यांना बोलायचंय.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेवर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यातील माझ्या एरंडोल विधानसभा मतदारसंघात पारोळा, एरंडोल आणि भडगाव या तीन तालुक्यांचा समावेश असून ही तिन्ही तालुक्यांमध्ये ज्वारी, मका, बाजरी या पिकांची मोठ्या प्रमाणावर रब्बी हंगामात पेरणी केली जात असते. परंतु यंदा रब्बी पीक विम्यातून ही तिन्ही पिके माझ्या तिन्ही तालुक्यातून वगळण्यात आलेली आहेत. अध्यक्ष महोदय, मागील वर्षी शासकीय धान्य खरेदी योजनेअंतर्गत जवळजवळ 30 ते 35 हजार क्विंटल ज्वारी व बाजरी तसेच 60 ते 70 हजार क्विंटल मका शासकीय हमीभावाने खरेदी करण्यात आला होता. असे असताना माझ्या मतदारसंघातील तीनही तालुक्यात रब्बी हंगामात ज्वारी, मका आणि बाजरी या पिकांचा मोठ्या प्रमाणावर पेरा करण्यात आलेला आहे. सदर पिकांना रब्बी हंगामासाठी पीक विमा मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नैराश्याचे व तीव्र असंतोषाचे वातावरण निर्माण झालेले आहे. अध्यक्ष महोदय, यंदाच्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे संपूर्ण पिके नष्ट झालेली आहेत. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला असताना आता या पिकांना रब्बी पीक विमा मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र स्वरूपात नाराजी निर्माण झालेली आहे. त्यामुळे माझ्या मतदारसंघातील या ज्वारी, बाजरी आणि मका या पिकांचा रब्बी पीक विमा योजनेमध्ये समावेश करण्यात यावा ही विनंती शासनाला मी याद्वारे करीत आहे. अध्यक्ष महोदय, यंदाच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन, ज्वारी, बाजरी, मका ही सर्वच पिके नष्ट झाल्यामुळे शेतकरी उद्ध्वस्त झाले आहे. अशा आसमानी आणि सुलतानी संकटात शेतकरी सापडला असताना कापसाचे उत्पादन जेमतेम 3-4 क्विंटल आलेले आहे. कापूस पिकाचा उत्पादन खर्च खूप मोठा आहे, त्यात भाव अतिशय कमी. शासकीय खरेदी प्रति क्विंटल 7125 ते 7500 दरम्यान आहे. त्यातच शासकीय खरेदीमुळे पेमेंट उशिरा मिळत असल्यामुळे आणि अतिवृष्टीमुळे कापसाची क्वालिटी खराब असल्यामुळे शेतकरी शासकीय खरेदीसाठी उत्सुक नाही.
सध्या कोण बोलत आहे?
खाजगी व्यापारी 6000 ते 6500 या भावाने खरेदी करत असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका हा सहन करावा लागत आहे.
कोण बोलतायत सध्या?
त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. कापसाला पडेल त्या भावात विकण्यासाठी शेतकऱ्याचे मन धजावत नाही, पण काय करणार अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या या पांढऱ्या सोन्याला काळपटपणा येत असून हे सोनं काळं पडत असल्याचं दिसून येत आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, कापसाला किमान 10,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळावा किंवा भाव फरकाचे अनुदान शेतकऱ्यांना मंजूर करण्यासंदर्भात शासनाने सकारात्मक निर्णय घ्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकेल. तसेच शासकीय खरेदी योजनेच्या माध्यमातून ज्वारी खरेदीसाठी देखील मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी मी करत आहे. 2 मिनिटं फक्त.
तसेच माझ्या मतदारसंघातील पारोळा व एरंडोल आणि भडगाव तालुक्यातील उर्वरित गावांचा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोकरा टप्पा क्रमांक 2 या योजनेत समावेश करण्यात यावा व तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, राज्यातील ग्रामीण भागात मनरेगा अंतर्गत 90-10-95-5 या योजनेअंतर्गत रस्ते व पेवर ब्लॉकची कामे मंजूर करण्यात आली आहेत, परंतु या कामांना 3.75 मीटर रुंदी बंधनकारक असल्यामुळे ग्रामीण भागात स्तरावर अडचणी निर्माण होत आहे.
श्री ज्ञानेश्वर कटके.
प्रत्येक गावात लहान मोठ्या रस्त्यावर काम करणे अडचणीचे होत आहे. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, दवाखाना, मंदिर परिसर या ठिकाणी एक मिनिट, एक मिनिट, सदर ठिकाणी या जाचक अटीमुळे काम करणे अवघड झालेले आहे.
कन्क्लूड करा.
तरी सदरची अट ही शिथिल करण्यात शासनाच्या स्तरावर कार्यवाही करावी. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, आपल्या अनुमती.